रायगड टुडेच्या आजच्या पॉलिटिकल एन्काउंटरमध्ये दिनेश अप्पा जाधव. नमस्कार मित्रांनो, रायगड टुडेच्या आजच्या पॉलिटिकल एन्काउंटरमध्ये खोपोली शहरातलं एक सुप्रसिद्ध आणि नामांकित असं एक व्यक्तिमत्व, त्याला Raigad 2day News चॅनलवरती आतापर्यंत आपण अनेक वेळा पाहिलं असेल आणि ते म्हणजे दिनेश उर्फ अप्पा जाधव. फिक्स नगरसेवक आणि आमदारांचा हक्काचा माणूस असे टॅग ज्यांच्यावरती त्यांच्या समर्थकांनी लावलेले असे दिनेश जाधव आज आपल्यासोबत रायगड टुडेच्या पॉलिटिकल एन्काउंटरमध्ये आलेले आहेत. बोलवण्याचा खास मुद्दा असा आहे की दिनेश साहेब, चला प्रश्न नंतर घेऊ. सगळ्यात पहिले तर रायगड टुडेवरती पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत.
तुमचं पण मनापासून स्वागत.
दिनेश साहेब, त्या दिवशी रायगड टुडेच्या म्हणजे आता रिसेंटलीच्या एका न्यूजवरती आपण आलात आणि त्या न्यूजनी अक्षरशः कहर केला. स्थानिक लेवलची पहिली बातमी अशी असेल जी एवढ्या फास्टमध्ये आणि तिने एवढे व्ह्यू घेतले, आतापर्यंत त्या बातमीने 66,800 व्ह्यू क्रॉस केलेले आहेत. म्हणजे तुमची लोकप्रियता किती आहे ती त्या बातमीच्या व्ह्यूजवरनं कळते. दुसरी गोष्ट म्हणजे ते बातमी चालण्याचं कारण असं होतं की त्या दिवशी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या आढावा बैठकीमध्ये आपली अचानकपणानं एंट्री झाली आणि सर्वांचा समज असा झाला की आपण उबाठा शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण सोशल मीडियावरती एक मेसेज व्हायरल केला की मी बीजेपी मध्ये जात आहे, 3 वाजता माझा प्रवेश आहे. त्यानंतर परत आपण थोड्या वेळाने मेसेज केला की हा प्रवेश थांबवण्यात आलेला आहे, उद्या करण्यात येईल. आणि आज आपण सांगताय की आपण राष्ट्रवादीमध्ये चाललेला, तो राजकीय चर्चा आहे का?
कसं आहे माहिती आहे का, पहिली गोष्ट उबाट्यामध्ये जाण्याचं म्हणजे उबाठा म्हणजे आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे यांचा मी नेहमी आदर करत आलेले आहे. आणि हिंदुस्थान आपले बाळासाहेब ठाकरे, हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे, मी एक कट्टर शिवसैनिक म्हणून नेहमी माझी जेवढी जिथपासून मी काम करतो कट्टर शिवसैनिक म्हणून माझी ओळख आहे. आणि बाळासाहेबांचा मी आदर करतो, आदरणीय उद्धव साहेबांचा मी आदर करतो आणि या पक्षाचा आदर करणारा मी कार्यकर्ता आहे. पक्ष लेवलला वरच्या लेवलला काय असेल ते मला माहिती नाही, पण मी त्यांचा आदर करतो मनापासून. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी आदरणीय माझे बंधू पंकज रुपदे उबाठाचे शहर प्रमुख आहेत. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी आदरणीय नितीनदादा सावंत यांचा अत्यंत प्रेमळ आणि साधा स्वभाव आहे. म्हणजे एकदम प्रत्येकाला गेल्यानंतर पक्षाचा कुठलाही असो पण आपण की जवळ येऊन आपलं कसं आहे काय जय महाराष्ट्र हे त्यांचं चाललं. आणि तसेच आमचे मार्गदर्शक एकनाथजी पिंगले त्यांच्याशी माझा चांगला संबंध आहे. त्यांची बैठक असताना दादांनी मला बोलवले, तुम्ही या या ठिकाणी. मी जाऊन त्या ठिकाणी बसलो, तुम्ही स्वतःहून होते का आपलं तिथं पक्षप्रवेशाचं नव्हतं, त्यांनी मला सहज बोलवलं, मी तिथं गेलो, सर्वांशी बोलणं केलं. तुम्ही ती बातमी बनवली, सर्वांना वाटलं उबाठामध्ये मी चाललोय, प्रवेश करतोय. ठीक आहे, ती तुमची तुमची तुम्ही पत्रकार आहेत, तुम्ही तुमच्या पद्धतीने बातमी बनवली, पण उबाठामध्ये जात असताना माझ्या सर्वांशी तिथे संबंध आहेत. मी कुठल्या पक्षाची नव्हतो गेलो, पण माझे रिलेशन आहेत.
नाही, ठीक आहे, चला ते समजू शकतो, तुम्ही सहज म्हणून आला होता, परंतु दुसऱ्या दिवशीचा जो मेसेज होता की मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेतोय आणि आज आपण पुन्हा पत्रकार परिषद घेऊन सांगताय की मी अजितदादा पवार राष्ट्रवादीमध्ये जातोय, मग तुम्हाला तेच विचारतो, ही तुमची राजकीय चंचलता आहे का? डिसिजन कुठेतरी फॉर्म तुमचा होत नाहीये, त्याच्यावर या गोष्टीवर एक लक्षात येतं.
मग काय होतंय ह्या राजकीय परिस्थितीमधून तुम्हाला एक सांगतो, मीच नाही, चांगली चांगली लोक आहेत का ते आता सध्या या समीकरणामुळे सर्व बिघडलेले आहे, खालतून असेल तर वरपर्यंत सर्व लोकांची चलदिवस सर्व चालूच आहे.
नाही, राजकीय समीकरण ठीक आहे ना, त्या लोकांसाठी ज्यांना निवडणूक लढायची आहे. आपण असंही म्हणतो की मला निवडणूक लढायची नाही, मी फक्त सुधाकर घारे यांना समर्थन करणार आहे.
कसं असतं माहितीये का, इलेक्शन लढायचं ना, एवढी वर्ष मी प्रामाणिकपणे काम करत आलोय. इलेक्शन लढायचं असं ना, आपण इलेक्शन न लढता कुणाला निवडून आणू शकतो आणि आपण काय करणार, आपल्या ज्या कामासाठी आपण या ठिकाणी लोकांची सेवा करायसाठी आलेलो आहे. इलेक्शन न लढता पण आपण त्या गोष्टी करू शकतो. इलेक्शन लोकांना चांगला माहिती आहे का हा पद नसताना सर्व लोकांना एवढं करू शकतो, पद आल्यानंतर काय करेल. आणि ही काय मी स्वतःहून बोललो नव्हतं का मला नगरसेवक आहे, हे लोकांच्या भावना आहेत का बाबा तुम्ही नगरसेवक व्हावं म्हणून.
पण ठीक आहे ना, पण आता तुमचा जो एवढा मोठा चाहता वर्ग आहे आणि या सराउंडिंग एरियामधनं आज तुम्हाला अक्षरशः लोकांनी नगरसेवक बनवलेलंच आहे तुम्हाला, ती लोक आता कुठेतरी ह्या डिसिजनवर तुमच्या नाराज नाही होणार?
नाही नाही, मी हा जो डिसिजन घेत आहे हा सर्वांच्यासाठी घेत आहे. आमच्या इथं कसं झालेलं आहे तुम्हाला सांगतो, तर त्या दिवशी पहिले तुमचा क्लिअर करतो बीजेपीचा. बीजेपीच्या रोखठोक बोलणारे व्यक्ती म्हणतो म्हणजे यशवंत साबळे. यशवंत साबळे साहेब हे रोखठोक आणि एक कणखर नेतृत्व आहे, म्हणजे पटलं तर ठीक आहे, नाही पटलं तर ठीक आहे. आणि त्यांनी या भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी खोपोलीमधील मोठा सिंहाचा वाटा असेल ते यशवंत साबळेंचा. आणि माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याची त्यांना तळमळ बघितली म्हणून त्यांना कुठेतरी माझ्याबद्दल काहीतरी भावना वाटल्या म्हणून त्यांनी मला सांगितलं, दिनेश तू ये आमच्याकडे ये, आपण बसू, काहीतरी करू. पण ह्या गोष्टी ठीक आहे, मी त्यांच्याकडे चाललेलो, सर्व गोष्टी बघा, माणूस आहे, चुका होतात, कुठल्याही राजकीय गोष्टी घेताना आपण माणूस आहे तर चुका होतातच राजकारणामध्ये, पण ती चूक जास्त नको व्हायला म्हणून मी त्या गोष्टी थोडासा हे केलेला. आणि राहिला विषय इलेक्शनचा, कसं असतो आपल्यामुळं आपला हेतू आहे का आपण कुणाला पाडण्यासाठी नाही इथं इलेक्शन उभं आहेत. आपण निवडून आल्यानंतर लोकांची कामं झाली पाहिजे. लोकांचं आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असा आहे का बाबा नाही हा माणूस काम करू शकतो, ही आपण प्रतिमा बनवली आहे. आपल्याला कोणाशी काय कुठल्या गोष्टीचं हे नाहीये. आणि ती प्रतिमा आमच्या इथं असताना मी कुठेतरी विचार केला, आमच्या गावामधून दोन उमेदवार आहेत, दोन उमेदवार, तिसरा जो उमेदवार आहे तो बाहेरचा उमेदवार आहे. मग आम्ही गावात असताना आम्ही दुसऱ्या माणसाला काय इथं निवडून देऊ? मग कुठंतरी आपण कुठलं तरी सॉफ्ट कॉर्नर घेतलं पाहिजे, बरोबर आहे. कुठेतरी काहीतरी आपल्याला म्हणजे आता ह्या वेळेस ठीक आहे, माझं का वय निघून गेलं नाहीये, मी अजून त्या गोष्टीमध्ये आहे, मी अजून पुढं भरपूर आहे. एकविरा आईच्या आशीर्वादाने ह्या गोष्टीमधून सर्वांच्या माझ्या माझ्या मुलांचा, माझ्या सर्व जे मला मानणार आहे त्यांचा आशीर्वाद आहे.
एक असं समजतं की दत्ता मसुरकर पण याच वॉर्डमधनं इलेक्शन लढू इच्छित आहे.
100% आदरणीय.
मग आता कुठेतरी गणित लोकांकडनं अशी लावली जात आहे की दत्ता मसुरकर यांना मदत करण्यासाठी आपण स्वतः मागे येऊन राष्ट्रवादीमध्ये जातो.
मागे आलो नाहीये मी, तुम्हाला ते पण सांगतो, मागे आलो नाहीये आणि मागे येण्याचा प्रश्नच नाही. मी कधी कुठल्या गोष्टीला माग कधीच कुठल्या गोष्टीला बघितलं नाही. पण मला आदरणीय सुधा भाऊ यांचं काम मला आवडलं. काम करत असताना मी माझ्या मुलांशी, माझ्या गावातल्या लोकांशी चर्चा केली, तर त्यांनी मला सांगितलं तू एवढा प्रामाणिक काम केलं 15 वर्ष, तिथं तुला काहीच कुठल्या गोष्टीचा तिथं होणार पण नाही आणि तिथं काम करून फायदा पण नाही, कारण की निस्वार्थीपणे तू इलेक्शन असो कुठल्या लोकांच्या हातपाय जोडून तू एवढीच हे करून लोक मतं मागितली, सर्वांना कन्व्हिन्स केलं आमदारांसाठी, तू नाही आमदार साहेबांना तू तुम्ही काही करा पण माझ्यासाठी मी सर्व गोष्टी केल्या तरी पण तुला त्या गोष्टी नाही, म्हणून तू आता बाहेर पड. सुधाकर भाऊ ही व्यक्तिमत्व चांगली आहे, मला त्यांना वाटलं एक चांगली व्यक्ती आहे म्हणून मी त्यांच्याकडे त्यांच्या मार्गदर्शनात चाललोय. उद्या सुद्धा भाऊंचा आशीर्वाद आहे, नगरसेवक काय सुधाकर घारे हे मला नगरसेवक कुठल्याही परिस्थितीत करतील, त्यांना जर खरोखर दिनेश हा प्रामाणिक कार्यकर्ता तर भाऊ मला कुठल्या कुठे नेऊन ठेवतील.
नगराध्यक्ष पदाला कोणाला मदत करावी असं आपल्याला वाटतंय?
नगराध्यक्ष बघा, मी आता तुम्हाला सांगतो, उद्यापासून मी
ठीक आहे, सुधाकर घारे यांच्यावरती तुमचा विश्वास आहे म्हणजे काय सुधाकर घारेच्या प्रत्येक पार्टीच्या माणसाला तुम्ही मदत कराल असा त्याचा अर्थ होत नाही. नगरसेवक पदाला म्हणजे नगराध्यक्ष पदाला कोणाला तरी एक आपल्याला वाटतं की बाबा नाही मला याच्यासोबत जायचं किंवा मला याला मदत करायची, कुठेतरी एक तुमचं टार्गेट पहिल्यापासून फिक्स असेल.
100% तुम्हाला मी सांगतो, उद्या मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये चाललोय तर मी दुसऱ्या माणसाला मदत करेल असं नाही ना. पक्षाने दिलेला त्या कार्यकर्ता असो, नगराध्यक्ष असो, नगरसेवक, त्यांच्या निवडून आणणार त्याला मदत कशी होईल ते मी काम करणार, कारण की मी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे चाललेलो आहे. आणि माझं एक आहे, मी एवढी वर्ष आमदार साहेबांकडे काम करतो, भाऊंनी मला 4 नाही 5 वेळा आमदारकीला पण बोलवलेलं, पण मी त्या ठिकाणी गेलो नाही, मी त्यांना प्रामाणिक सांगितलं मी आमदार साहेबांचा निस्वार्थी कार्यकर्ता आहे, मी त्यांना या मोमेंटला सोडू शकत नाही. मी प्रामाणिक भाऊंना मी तेव्हा पण बोललो का भाऊ मी प्रामाणिक जिथं असतो तिथं प्रामाणिक, आणि आता पुढच्या उद्यापासून प्रवेश झाल्यानंतर तुम्ही आहेतच समोर.
सुधा भाऊंकडनं तुम्हाला काय आश्वासन देण्यात आलेलं आहे का? जसं ऑप्शन, असं काही ऑप्शन तुमच्या पुढे ठेवण्यात आलेलं आहे?
देखो कसं आहे, सुधा भाऊ ऑप्शनचा विषय नाही. सुधा भाऊ माझ्या, मी त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांचा जो चेहरा आहे त्यांच्या चेहऱ्याकडे बघूनच मला सर्व प्रसन्न भेटलेलं. मला नगरसेवक झाल्याचं काय, मी आता पण नगर पद नसलं तरी नगरसेवकच आहे. कुठल्या नगरसेवक असो, मी आता जर इथून ठरवलं तर 400-500 लोक मी सहज घेऊन जातो, बरोबर आहे. आणि जे मला करायचं आहे मी ते प्रत्येक लोकांसाठी करतो, पण नगरसेवक असो नसो, मला असं वाटतं मी नगरसेवकच आहे.
आणि राहिला सुधा भाऊंचा, सुधा भाऊंचा आशीर्वाद असेल तर नगरसेवक हे मोठं पद नाहीये. ते मला असं वाटतंय की भविष्यामध्ये त्यांचा आशीर्वाद असेल तर ते ठरवतील.
आजपर्यंत आपण अधिकृतरित्या कुठच्याही राजकीय पक्षामध्ये प्रवेश घेतलेला नव्हता. फक्त आपण एक आमदारांचे खंदे समर्थक म्हणून आपली एक ओळख होती, पण त्या ओळखीवरती देखील आपली एक कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये चांगली धमक होती, कारण सर्वांना माहिती होती की आपण आमदारांचे खंदे समर्थक आहात. आता त्या गोष्टीवरती काहीतरी थोडासा परिणाम होईल असं वाटतंय का?
नाही, कसं आहे, आमदार साहेबांच्या ह्याच्यामध्ये तसं मी खासदार साहेबांचा पण एकदम अत्यंत जवळचा माणूस आहे आणि खासदार साहेबांना विसरणारा माणूस नाही. मी अजून पण सांगतो तुम्हाला, खासदार साहेबांच्या मी जवळच आहे.
तुम्ही राष्ट्रवादीत उद्या चाललं यायचं आपण खासदार साहेबांशी श्रीरंग आप्पा बारणेंना बोललेला.
नाही, कसं आहे, शेवटी साहेब खासदार आहेत आणि ते एका पक्षाचे प्रमुख आहेत. शेवटी त्यांना सांगितल्यानंतर ते मला थोडे असं बोलणार आहेत का तुम्ही राष्ट्रवादीमध्ये जा, कोण असं बोलणार नाहीये.
नाही, पण मग त्याचा तुमच्या जे वैयक्तिक वैयक्तिक संबंध आहेत त्याच्यावरती काय फरक पडेल?
मग त्यांच्या त्या गोष्टी वैयक्तिक कसं असतं, रिलेशन हे कुटुंबाचं वेगळं असतो आणि राजकारणाचं वेगळं असतो. जे मला साहेबांचं आता माझं एवढं मोठं ऑफिस आहे, आमदार साहेब तर इथं आले नाही. आमदार साहेब जर माझे असते तर त्यांनी कधीच या ऑफिसला येऊन गेले असते. त्यांचे जे होते सांगणारे त्यांनी आता बघा मी त्यांच्यासाठी काय केलंय ह्या गोष्टीला कुठल्याही गोष्टीला हे नाही. मी आता याच्या पुढं आदरणीय सुधाकर भाऊसाठी काय करत, माझा पक्ष कसा वाढवल, भाऊंसाठी मी कुठला काम करणार आहे हे मी आता बोलणार. ते झालं ते गेलं, त्यासाठी मला काय नाही, पण माझ्यावर प्रेम खासदार साहेबांचं हे वैयक्तिक आहे आणि ते राहणार आयुष्यभर आणि माझं पण त्यांच्यावर राहणार, त्याबद्दल कुठलीही शंका नाही. फक्त एवढंच आहे, आमदार महेंद्र थोरवे यांना मी आता जय महाराष्ट्र टोकलेलं आहे, याच्या पुढे त्यांच्या माझा काही संबंध नाहीये.
म्हणजे एकंदरीत उद्या राष्ट्रवादी पक्षामध्ये म्हणजे अजितदादा पवार राष्ट्रवादी पक्षामध्ये अधिकृतरित्या प्रवेश घेण्याचा निर्णय आपला ठाम आहे. आता याच्यामध्ये कुठचाही बदल होणार नाही.
100%. नाही नाही नाही, असं कुठल्या होणार नाहीये. मी प्रत्येक तुम्हाला सांगतो कुठल्याही गोष्टी हे मीडियानी, मी स्वतः तर तुम्हाला बोललो नव्हतो का मी उबाठ्यात चाललोय, मी स्वतः तर तुम्हाला बोललो नव्हतो कुठल्या गोष्टी.
आम्ही देखील बोललेलो नाही, लोकांचा तसा समज झालाय.
हा लोकांचा समज झाल्यामध्ये ते तुम्ही बोलवलं त्याच्यामुळे ते सर्व झालेले त्या गोष्टी, पण ठीक आहे, त्या गोष्टी चालतात. पण मी आता रिक्सर तुम्हाला सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मी उद्या जाहीर पक्षप्रवेश करत आहे. सुधा भाऊ देतील ते मला मान्य आहे, सुधा भाऊंनी मला सांगतील ती जिम्मेदारी मी पार पाडणार आणि प्रामाणिक काम करणार. मी काम करत असताना माझी सर्व मुलं माझ्याकडे खोपोली शहरामध्ये की नेटवर्क आहे, आता ज्यांना होतं, ज्यांच्या पाठी 4 पोरं फिरायला नाही, त्यांनी पण ज्या गोष्टी वार्ता करत, उद्या माझी ताकद काय ते मी आता उद्यापासून ज्या पक्षामध्ये यायल्यानंतर मी माझी ताकद दाखवून देईल ना. ग्राउंड लेवलला सामान्य लोकांशी कसं वागायला लागतो, सामान्य लोकांच्या घरामध्ये जाऊन त्यांचं काम केलं पाहिजे. नुसता घरी बसून लॅपटॉप चालून सर्व कुठल्या गोष्टी होत नाही. लॅपटॉप आम्हाला पण, आम्ही पण शिकलेलो आहेत, आम्ही काय अनाडी नाही आहेत. फॅमिली माझा सर्वात मोठा कर्जत तालुक्यामध्ये सर्वात मोठा कुटुंब आहे, खोपोलीमध्ये आहे. माझा जनसंपर्क चांगला आहे घराघरामध्ये. कुठल्या असं नाही काय मी कुठल्या एका समाज, मी सर्व समाजामध्ये जाऊन सर्व समाजांच्या जवळ आहे मी.
बरोबर आहे. माझे आजोबा हे खोपोली नगरपालिकेमध्ये काम करायचे. माझे आजोबा 105 वर्षाचे होते, माझे वडील नगरपालिकेत होते आणि मी या मोगलवाडीमध्ये ज्यांनी मला आणलं ते म्हणजे वारकरी संप्रदायामध्येच मी लहानाचा मोठा झालेलो आहे. म्हणजे फक्त जन्माला मी ते तिकडे आलो, पण ह्या सर्व गोष्टी माझं नातं या गावाशीच जोडलेलं आहे. आणि वारकरी संप्रदायाचा वारसा नसला तरी पण वारकरी संप्रदायामधून मी मोठा झालेलो आहे. त्याच्यामुळं कुठल्याही गोष्टी आता तुम्हाला सांगतो, गणपती असो, विविध कार्यक्रम असो, मी प्रत्येक कार्यक्रम हा आमदार साहेबांच्या विचारा, जयंती 14 एप्रिल असो, आता महाराजांची जयंती असो, प्रत्येक सर्व सण मी एवढी 15 वर्षे त्यांचं काम करत आलो.
सर्व सार्वजनिक उत्सव आपण साजरे करतो.
पण कधी कुठल्या गोष्टीचा यांचे जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांनी कधी आमदार साहेबांचा एक बॅनर पण लावला नाही. ठीक आहे, त्यांनी सर्व गोष्टी अफाट प्रॉपर्टी कमवली. दिनेश जाधवनी कधी कोणा त्यांची कधी कुठल्या गोष्टीचा काम नाही, कुठली करोड रुपयाची प्रॉपर्टी नाही घेतली. पण आमदार साहेबांचा निस्वार्थी स्वतःच्या पैशातून त्यांचा जेवढा जेवढा कार्यक्रम करायचो, फक्त साहेबांचा आशीर्वाद होता. दहीहंडी मी जे आहे ते प्रामाणिक सांगतो, दहीहंडीला आमदार साहेबांचा माझ्यावर आशीर्वाद होता, ते मी मान्य करतो, आज पण करतो, उद्या पण करतो. पण दुसरे मी एवढे कार्यक्रम करायचो, एवढी वर्ष बॅनर वगैरे सर्व मी स्वतःच्या खर्चातून करायचो आणि मी स्वार्थी, तसे त्यांना कार्यकर्ते भेटणार नाही आत्ता पण.
तुमच्या या निर्णयानंतर थोरवे साहेबांकडनं काही फोन वगैरे?
नाही नाही, साहेबांच्याकडे मला फोन आहे, मी तुम्हाला माहिती आहे, फोन करावं त्यांनी, मी तेवढी अपेक्षा पण नाही पकडत आहे. बरोबर आहे, ते आता आमदार आहेत, शेवटी बघा ते आमदार आता मोठे माणूस आहेत, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. पण ज्यावेळेस सामान्य कार्यकर्त्याची ताकद काय असते हे आता खोपोली नगरपालिका येणाऱ्या दिवसामध्ये कळल का बाबा खरोखर आपल्याकडे निस्वार्थी कार्यकर्ते किती होते आणि आपल्याकडे आता राहिलेत ते निस्वार्थी आहेत का स्वार्थी आहेत ते त्यांना समजेल.
साहेब, तुमची ताकद काय त्याचा अंदाज आम्ही त्या दिवशीच्या बातमीवरतीच बघितलेला आहे की ती 66,000 खोपोलीचं मतदान 65,000 आहे, तुमची बातमी 66,000 चाललेली आहे. यावर ना तुमची ताकद किती याचा निश्चित अंदाज आम्हाला तरी आलेला आहे. एनिवे, तुमच्या पुढील वाटचालीसाठी रायगड टुडेच्या सर्व दर्शकांकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.